FM channel. 9:58 झाली आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
विविधभारती पुणे. ठळक बातम्या. पाकिस्तानकडून होत असलेलं मानवी हक्क उल्लंघन आणि तिथल्या सरकारकडून बळ दिल्या जात असलेल्या सीमेपलीकडील दहशतवादाचा मुद्दा पाकिस्तान दुसरीकडे नेत असल्याचा आक्षेप भारतानं घेतला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताचे संयुक्त राष्ट्रांमधले कायम प्रतिनिधी पी. हरीश यांनी पाकिस्तानबाबत आक्षेप नोंदवला. लहान मुलं आणि सशस्त्र संघर्ष या विषयावर सुरू असलेल्या एका चर्चेत हरीश यांनी पाकिस्तान सुरक्षा परिषदेचा गैरवापर करत असल्याचं आणि परिषदेच्या उद्देशाचं उल्लंघन करत असल्याचं स्पष्टपणे सुनावलं. ओडिशामध्ये उद्यापासून भगवान जगन्नाथ यांची रथयात्रा सुरू होत आहे. 9 दिवस चालणाऱ्या या उत्सवासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू असून सुरक्षा व्यवस्था कडेकोट करण्यात आली आहे. गर्दी लक्षात घेऊन यंदा भाविकांना भगवान जगन्नाथ यांना चरण स्पर्श करण्यास मनाई करण्यात आली आहे. संत सोपानकाका पालखी सोहळ्यानिमित्त पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील वाहतुकीत आज आणि उद्या बदल करण्यात आल्याची माहिती पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. नीरा बारामती मार्गावरची वाहतूक आज मोरगाव रस्त्यानं तर उद्या बजरंगवाडी वाणेवाडी मार्गे वळवण्यात येणार आहे. इराण इस्रायल संघर्ष काही प्रमाणात निवळल्यामुळं आणि कच्च्या तेलाबाबतचा पेच कमी झाल्यामुळं गुंतवणूकदारांनी शेअरची मोठ्या प्रमाणावर खरेदी केल्यामुळं शेअर बाजारात आज सकाळी नवीन पातळी नोंदवण्यात आली. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक म्हणजे सेन्सेक्सनं अनेक महिन्यानंतर 83,000ची पातळी ओलांडली. खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धा यावर्षी नोव्हेंबरमध्ये राजस्थानमधल्या जयपूर इथं होणार आहेत. युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी ही माहिती देताना सांगितलं की यावर्षी 200हून अधिक विद्यापीठांमधून 20 खेळांमध्ये 4000हून अधिक खेळाडू सहभागी होण्याची अपेक्षा आहे. विद्यापीठ स्पर्धा 25 वर्षांखालच्या खेळाडूंसाठी आहेत. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 10:58.
श्रोते हो, काही ठळक घडामोडी आत्ता आपण जाणून घेतल्यात. वेळ लक्षात घ्या, सकाळचे ठीक 10 वाजले आहेत. ऐकूया काही ग्राहक केंद्रित प्रायोजित कार्यक्रम.